समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. भिलवडी तालुका पलूस येथील बाबासाहेब चितळे महाविद्यालयातील इंग्रजी व मराठी विभागाच्या वतीने जागतिक पुस्तक दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे तर अध्यक्ष इंग्रजी विभाग प्रमुख प्राध्यापक खोत SN होते. यावेळी मराठी विभाग प्रमुख डॉक्टर SV Shinde, doctor SD Kadam, प्राध्यापक RH Bhandare उपस्थित होते. यावेळी बोलताना प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे म्हणाले की पुस्तकं माणसाला घडवतात. आज विल्यम शेक्सपियर यांचा जन्मदिवस हा जागतिक पुस्तक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. इंग्रजी साहित्यातील अजरामर साहित्यकृती त्यांनी लिहिल्या आहेत. कवी आणि नाटककार म्हणून ते प्राधान्याने प्रसिद्ध आहेत. त्यांना फादर ऑफ ड्रामा असेही म्हटले जाते. प्रतिकूल परिस्थितीवर मात करून आपले शिक्षण घेत असताना वडिलांचे निधन झाले आणि शिक्षण थांबले. त्यानंतर त्यांनी 38 नाटकं, 154 सुनीत काव्य, 2 दीर्घ कविता आणि काही स्फुट कविता लिहिल्या आहेत. त्यांच्या नाटकातून शोकात्मिकतेचे दर्शन घडते. असे थोर विल्यम शेक्सपियर होऊन गेले असेही ते म्हणाले. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक खोत अध्यक्ष मनोगत व्यक्त करताना म्हणाले की शेक्सपियरच्या नाटकावर शोकांतिकतेचा जास्त प्रभाव पडलेला दिसून येतो. आपलीच माणसं आपल्याच माणसांना कसा धोका देतात. राजा किंगलियर, अथेल्लो अशा नाटकांनी एक काळ गाजवला होता असेही ते म्हणाले. यावेळी इंग्रजीचे सहाय्यक प्राध्यापक RH Bhandare यांनी मनोगत व्यक्त केले. ग्रंथालय परिचय विजय महादेव मोरे यांनी पुस्तक दिनानिमित्त पुस्तक प्रदर्शन भरवले होते. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक डॉक्टर SD Kadam यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक RH Bhandare यांनी केले तर आभार प्राध्यापक SS Patil यांनी मानले. या कार्यक्रमास कला व विज्ञान विभागातील प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.
विल्यम शेक्सपियरनी प्रेम, विशेष करून ज्या प्रेमाचं जग भुकेलं आहे ते प्रेम कधीही आणि कोणत्याही परिस्थितीत योग्य वाटचाल करू शकत नाही असा अत्यंत ट्रॅजिक संदेश, दुःखमय संदेश त्यांनी दिलेला आहे. त्यांची सगळी नाटकं जी आता खोत सरांनी जसा उल्लेख केला त्यातल्या किंग लिअरपासून ऑथेल्लोपर्यंतची सगळी जी नाटकं आहेत या नाटकांनी जगाला वेड लावलेला आहे. आजही ही नाटकं अनेक ठिकाणी चालतात असं आपल्याला दिसतं. मुंबईला ॲम्फी थिएटरला, मुंबई विद्यापीठामध्ये ही नाटकं आजही होताना दिसतात. आजही अभ्यासक्रमांवरती जर आपण बघितलं तर संपूर्ण देशभरातच नव्हे तर जगभरामध्ये विल्यम शेक्सपियरची नाटकं शिकवली जातात. To be or not to be हे अत्यंत फेमस असणारं वाक्य आहे. जगाचं अस्तित्व आज आहे उद्या नाही, आज आहे उद्या नाही, या परिस्थितीमध्ये ज्याचा आपण विचार करतो तो पहिल्यांदा तत्वज्ञान म्हणून ज्यांनी मांडला ते विल्यम शेक्सपियर हे त्यांच्या साहित्यामुळे अजरामर झालेले आहेत. त्यांना आपण आज योग्य पद्धतीने श्रद्धांजली वाहूया. धन्यवाद.
24.
जागतिक प्रसिद्धीस पावलेले नाटककार विल्यम शेक्सपियर यांचा आपण जन्मदिन साजरा करत आहोत. हा जन्मदिन साजरा करण्यापाठीमागचा हेतू असा आहे की 16व्या शतकामध्ये त्यांनी जे साहित्य लिहिलेलं आहे ते साहित्य आज 21व्या शतकामध्ये सुद्धा आपल्याला या ठिकाणी प्रेरणादायी आहे. त्यांची आपण नाटकं जर पाहिली, त्यांचं नाटक ज्युलियस सीझर जर पाहिलं तर या ज्युलियस सीझर नाटकाचा अभ्यास करत असताना आपल्याला दिसून येतं की आपल्या जवळपास असणारीच विश्वासू माणसं ज्या वेळेला कशा पद्धतीनं घात करतात किंवा धोका देतात त्याचं अतिशय सुंदर उदाहरण त्यांच्या या नाटकामधून दिसून येतं. शेक्सपियरच्या नाटकाविषयी बोलत असताना आपल्याला असं पाहावयास मिळतं की त्यांच्या ज्या कॉमेडीज आहेत, ज्या सुखांतिका आहेत, या सुखांतिकामध्ये जास्तीत जास्त त्या हिरोईनचा रोल त्या महत्त्वाचा दिसून येतो. आणि त्याच पद्धतीनं त्यांचं मिडसमर ड्रीम हे जर पाहिलं किंवा या ठिकाणी रोमियो ज्युलियट हे नाटक जरी पाहिलं तर आपण हे अभ्यासत असताना नाटकं त्या समकालीन या ठिकाणी मानवाची असणारी विचारधारा ही आपल्याला त्यातून प्रकट झालेली दिसून येते. अलीकडे आपण शेवटचं त्यांचं जर नाटक पाहिलं टेम्पेस्ट, तर त्यामध्ये त्यांनी जो केलेला अभ्यास, हा जो अभ्यास आहे तो आपल्याला पूर्ण पाहावयास मिळतो. तर महाविद्यालयाच्या वतीने या ठिकाणी आम्ही हा विल्यम शेक्सपियर यांचा जन्मदिन साजरा करत आहोत. यातून विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी हा हेतू दिसून येतो.
शिक्षण काही फारसं झालेलं नाही, परंतु नंतरच्या कालावधीमध्ये तो नाट्यगृहामध्ये काम करू लागला आणि त्यानंतर हळूहळू त्यांनी नाटक लिहायला सुरुवात केली. म्हणजे तो एक जगप्रसिद्ध नाटककार म्हणून प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तो कवी आणि एक सॉनेटियर म्हणजे एक सुनीत काव्यप्रकार हा त्यांनी प्रसिद्ध केला.
सुनीत काव्य.
म्हणजे त्याचबरोबर सुरुवातीच्या कालखंडामध्ये त्यांनी कॉमेडी फॉर्ममध्ये नाटकं लिहिलेली आहेत. ऑडियन्सच्या टेस्टनुसार त्यांनी नाटकं लिहिली आहे आणि त्यानंतर त्यांनी शेवटच्या कालखंडामध्ये ट्रॅजेडी फॉर्म हा लिहिला. म्हणजे तीन प्रकारच्या प्रकारामध्ये त्यांनी नाटक लिहिलेले आहे. एक कॉमेडी फॉर्म, एक ट्रॅजिक कॉमेडी आणि ट्रॅजेडी, प्युअर ट्रॅजेडीज. आणि त्यांच्या ट्रॅजेडीज ह्या जगप्रसिद्ध ट्रॅजेडीज मानल्या जातात. म्हणजे अजूनही BA किंवा MAच्या सिलेबसमध्ये त्यांच्या ट्रॅजेडीज ह्या सिलेबससाठी या ठिकाणी अभ्यासक्रमामध्ये लावलेले आहेत. म्हणजे त्यांच्या प्रत्येक ट्रॅजेडीमध्ये एक सायकोलॉजिकल ॲस्पेक्ट मांडण्याचा प्रयत्न विल्यम शेक्सपियर यांनी केलेला आहे. म्हणजे मानवामधील असणारे जे दोष आहेत त्या दोषावरती या ठिकाणी प्रकाशझोत टाकण्याचा प्रयत्न त्यांनी प्रत्येक ट्रॅजेडीमधून मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे to be or not to be, हॅमलेटमधील असणारा हा कन्सेप्ट किंवा अथेलोमधील असणारा सस्पिशियस नेचर किंवा किंग लेअरमधील असणारा फॉल्स जजमेंट, म्हणजे हे काही मानवामधील असणारे दोष आहेत आणि हे दोष त्यांनी आपल्या नाटकाच्या माध्यमातून या ठिकाणी जगासमोर मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी विल्यम शेक्सपियर यांनी केलेला आहे. म्हणजे विल्यम शेक्सपियर हा एक त्या काळापुरता तो नाटककार नव्हता, तर तो अनंत काळापुरता असणारा युनिव्हर्सल नाटककार म्हणून विल्यम शेक्सपियर यांच्याकडे पाहिलं जातं. म्हणजे आजही किंवा भविष्यकाळामध्ये सुद्धा विल्यम शेक्सपियर हा त्यांच्या साहित्याच्या माध्यमातून, नाटकाच्या माध्यमातून या ठिकाणी ते अनंत काळपर्यंत या ठिकाणी जिवंत असणार आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.